नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगच्या दिग्विजय कुस्ती केंद्राची मल्ल पैलवान मानसी खरमाटे हिने महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद संलग्न भारतीय कुस्ती संघ व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद 6वी सब ज्युनियर अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा ब्रह्मपुरी चंद्रपूर येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज क्रीडांगणावर आयोजित केली होती. यामध्ये 46 किलो वजनी गटात दिग्विजय कुस्ती केंद्राची मल्ल पैलवान मानसी खरमाटे हिने कांस्यपदक पटकावले. त्यामुळे सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. कोल्हापूर येथील पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या नानुंदरे या गावात तिचा सत्कारही करण्यात आला. वस्ताद भीमराव आबा शिंदे, पैलवान नितीन शिंदे, पैलवान सचिन शिंदे, पैलवान अशोक हवलदार, मानसीचे वडील पैलवान मल्हारी खरमाटे यांचे मार्गदर्शन मानसी खरमाटे हिला लाभले. दिग्विजय कुस्ती केंद्राचे अनेक मल्ल या अगोदर घडले आहेत. आज तानाजी चव्हाण, प्रकाश नाना वाळेकर, पैलवान अशोक हवलदार यांनी मानसी खरमाटे हिच्या घरी भेट घेऊन तिचे अभिनंदन केले. तानाजी चव्हाण यांच्याकडून मानसीला दरमहा आर्थिक स्वरूपात मदत होते. मानसीने कष्टाचे चीज करत या स्पर्धेत दिग्विजय कुस्ती केंद्राचे नाव चमकवले आणि 46 किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावले. ही बेडगसाठी अभिमानाची गोष्ट आहे. नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत दिग्विजय कुस्ती केंद्राची मल्ल पैलवान मानसी खरमाटे हिच्या घरी आणि बेडगसाठी ही अभिमानाची गोष्ट आपण 2 दिवस झाला ऐकतोयच की मानसीनं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद संलग्न भारतीय कुस्ती संघ व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद 6वी सब ज्युनियर राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा ब्रह्मपुरी चंद्रपूर 2023-24 आयोजित केली होती. आणि ही कुस्ती स्पर्धा ज्या क्रीडांगणावर होती ते क्रीडांगण होतं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज क्रीडांगण, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे. आणि मानसीला या कुस्ती स्पर्धेमध्ये अतिशय अभिमानाची तिनं एक चमक दाखवली, कामगिरी केली आणि ती कामगिरी म्हणजे तिला या स्पर्धेमध्ये 46 किलो वजनी गटात कांस्य पदक मिळालं. भीमराव आबा शिंदे यांच्या मार्गदर्शनात तसेच पैलवान नितीन शिंदे, पैलवान सचिन शिंदे असतील, पैलवान अशोक हवलदार असतील यांच्या माध्यमातून एक चांगले कुस्तीगीर आपल्या बेडगसाठी तसेच मिरज तालुक्यामध्ये घडत आहेत. मिरज तालुक्याच्या बाहेरले सुद्धा इथं प्रॅक्टिस करायला मुलं येतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे दिग्विजय कुस्ती केंद्राचं काम चालू आहे. आज आपण मानसीला विचारूया की 46 किलो वजनी गटात खेळताना तिच्या नेमक्या भावना काय होत्या आणि हे कांस्य पदकावरती समाधानी आहे का ते. मानसी नमस्ते, मला सांग की तुझ्या भावना काय होत्या ग स्पर्धेला जायच्या अगोदर?
46 किलो वजनी गटात.
खरं तर मला तिथं सुवर्णपदक घ्यायचं होतं, पण काही कारणास्तव मला कांस्य पदक मिळालं.
<laughs> कांस्य पदक मिळालं.
हां.
मला सांग की तुझी आता दररोजची प्रॅक्टिस कशी चालू असते?
मी सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम प्रॅक्टिस चालू आहे.
बर,
सकाळी 6 ते 8:30 पर्यंत प्रॅक्टिस चालू असते आणि संध्याकाळी 5 ते 8 पर्यंत चालू असते.
अगदी बरोबर. बर, म्हणजे अशा दोन टर्म मध्ये तू प्रॅक्टिस करतेस.
हां.
मला सांग, तुझं शालेय शालेय शिक्षण कसं चालू आहे आता?
मी इयत्ता 11वीमध्ये शिकत आहे.
शिकत आहेस, बर, ठीक आहे. पण हे सगळं करत असताना कुस्तीला वेळ देताना घरच्यांचा सपोर्ट कसा असतो तुला?
घरच्यांचा सपोर्ट खूप चांगला आहे.
बर बर, म्हणजे घरच्यांचीच इच्छा आहे की तू याच्यामध्ये काहीतरी करावंस.
हां.
आज आपल्या बरोबर आहेत पैलवान अशोक हवलदार. आपण त्यांना विचारूया की मानसीची प्रॅक्टिस नेमकी कशी चालू असते, काय चालू असते. आज आता आबा आपल्या इथं उपलब्ध नाहीत, पण आज आपण अशोक हवालदार यांना विचारतोय. मला सांगा वस्ताद की काय कसं मानसीचं प्रॅक्टिस चालू असतं आणि काय घेता तुम्ही?
सकाळी लढती डाव प्रॅक्टिस होते, संध्याकाळी पीटीचं प्रॅक्टिस असते.
बरोबर. बर बर बर, दोन टाइम चालू असते.
दोन टाईम चालू असते. मग आबा, नितीन शिंदे, सचिन शिंदे, सगळे पालकवर्ग एकत्र येऊन प्रॅक्टिस घेतात.
हां, बरोबर
PT running binning डाव प्रॅक्टिस रोजचा दिनक्रम चालू चालू.
बरोबर, म्हणजे दररोजचं प्रॅक्टिस चालूच असतं. मला सांगा, हे सगळं करत असताना पैलवानांना जो खुराक लागतो या संदर्भात कसे गाईडलाईन्स असतात तुमच्या, कसे मार्गदर्शन करतात?
हां. खुराक हा स्वतःच स्वतःच बघायला लागतोय. थोडी बहुत इकडं तिकडनं मदत झाली तर होत्या, नाहीतर आपापल्या खर्चातूनच बघतोय.
बर बर बर, बरोबर. पण याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्ही तिथं करता की कसा खुराक घ्यायचा आहे, काय करायचं?
नाही, मार्गदर्शन हां, कसा खुराक आहे, डाएट कशी असते, थंडाई कशी करायची, कुठला आहार कधी घ्यायचा, कळी कधी घ्यायची, वजन कधी मेंटेन ठेवायचं, याचं सगळं मार्गदर्शन केलं जातं.
बर बर बर, बरोबर आहे की. संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देश पातळीवर दिग्विजय कुस्ती केंद्राचं नाव पोहोचलेलं आहे. वस्ताद भीमराव आबा शिंदे यांचं याच्या पाठीमागे फार मोठं आबांचं कष्ट आहे. या संदर्भात काय सांगाल?
नाही, आबांचं पहिल्यापासून आम्ही ज्या वेळेला खेळत होतो त्यावेळेला एक लहान झोपडी होती. त्या झोपडीचे एवढ्या मोठ्या दिग्विजय कुस्ती केंद्रात रूपांतर करण्याचं कारण म्हणजे आबांच्या स्वप्नासाठीच आहे.
बरोबर बरोबर, हा,
आणि सगळ्या पालकवर्गाने आणि इतर मित्रमंडळींनी मदत करून एवढं मोठं कुस्ती केंद्र उभारलं आणि ते आज नावारूपाला आले.
बरोबर आहे,
आणि मानसी असो नाहीतर ह्याच्या अगोदरच जुने पैलवान असो, या सगळ्यांच्या रूपानं आमची स्वप्न पूर्ण होत आहेत, त्यामुळे आम्हाला पण अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर, अभिमानाची गोष्ट आहे. आज आपल्या बरोबर आहेत प्रकाश नाना वाळेकर आणि तानाजी चव्हाण. आपण त्यांना विचारूया की मानसीचा सत्कार त्यांनी केला, त्यांना बेडगसाठी कसा अभिमान आहे या पैलवानांचा, हे त्यांना विचारतोय. नाना, कसा अभिमान आहे तुम्हाला?
सगळ्यात पहिला मी भीमरावांना जे आहेत शिंदे वस्ताद आणि त्यांची दोन मुलं म्हणजे नितीन शिंदे आणि सचिन शिंदे, फार मोठं कष्ट करून कुस्ती केंद्र उभा केले, व्यासपीठ तयार केलं मिरजपूर भाग किंवा अखंड जिल्ह्याला समजा.
हा, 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 बरोबर, हा, बरोबर
परत ते हे आम्ही त्यांना एकदा भेटल्यावर बोललो की आपण कुठल्याही पद्धतीनं मदत करायला तयार आहे, परंतु हे राज्य लेवलला आणि देश लेवलला पोचावं अशी वैयक्तिक माझी इच्छा आहे.
बरोबर बरोबर
आणि त्यातनं हे जे मल तयार झाल्या यांचा एक भावनिक हे झाला स्पर्श की यांचा सत्कार करावा म्हणून मी इथं आलो.
बरोबर बरोबर, हा हा, बरोबर आहे की. आज आपण तानाजी चव्हाण यांना विचारणार आहोत की मानसी खरमाटेला मग तुम्ही अभिनंदन केलं. तुमच्या मानसीकडून एक बेडगवासी म्हणून काय इच्छा आहेत मानसीकडनं तुमच्या?
बेडगवासियाकडून म्हणजे माणसेनं भीमराव बाबाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण कराव्या आणि भीमराव बाबाच्या अपेक्षा म्हणजे सुवर्णपदक आहे, सुवर्णपदक तिने मिळावं, महाराष्ट्रात नव देशात तिनं एक नाव असं करावं असं आम्हाला वाटतंय. आणि यामध्ये आता भीमराव आबांचं वय झालेलं आहे, त्यांच्या सगळ्या इच्छा त्यांच्या मल्लाकडून व्हावं अशा पूर्ण व्हावं असं मला वाटतंय.
वाटते.